नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. माळवाडीतील अपुरा पाणीपुरवठा, ड्रेनेज, सीसीटीव्ही कॅमेरे, स्ट्रीट लाईट या नागरी प्रश्नांवर हडपसर क्षेत्रीय कार्यालयासमोर आरपीआय नेते संतोष अण्णा खरात यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाच्या दणक्याने मनपा प्रशासनाची चांगलीच पळापळ झाली. यावेळी आरपीआयचे वरिष्ठ नेते बाळासाहेब जानराव, संजय सोनवणे, यादव हरणे, महादेव दंदी, मीनास्ताई मेमन यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाकडे धाव घेतली. आरपीआय नेते आमदार चेतन तुपे पाटील यांनी प्रशासकीय अधिकारी आणि उपोषणकर्ते संतोष खरात यांची भेट घेत त्यांची चर्चा केली. त्यामुळे सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी प्रशासन निर्णायक पावले उचलणार असल्याची माहिती सह आयुक्त ढवळे आणि लष्कर पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आमदार चेतन तुपे पाटील आणि प्रशासकीय अधिकारी, आरपीआय नेते यांच्या उपस्थितीमध्ये संतोष अण्णा खरात यांनी आपल्या आमरण उपोषणाची सांगता केली. विस्कळीत अपुरा पाणीपुरवठा, ड्रेनेज, सीसीटीव्ही कॅमेरे, स्ट्रीट लाईट या समस्या सोडवणार असल्याचे सह आयुक्त ढवळे यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. पाहूया हा वृत्तांत.
या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणासाठी या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नासाठी बसलेलो आहोत. आज सकाळपासनं हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सह आयुक्त ढवळे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले होते, अधिकारी आले होते. त्यांनी विनंती केली की आम्ही एक पाच ते सहा दिवसामध्ये ड्रेनेजच्या प्रमल प्रलंबित असणारे प्रश्न आम्ही मार्गी लावू, असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी देत आहेत. त्याचप्रमाणे लष्कर पाणी पुरवठ्याचे दिप्ते साहेब व त्यांच्याबरोबर असलेले अधिकारी या ठिकाणी आले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी तुमच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, परंतु आमची भूमिका अशी आहे की गेली दीड वर्ष या ठिकाणी पाण्यासाठी आम्ही वनवन फिरत आहोत. एक एक हांड्यासाठी आमचा एक आमचा जीव की प्र जीवनाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक हांडासुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की दीड वर्ष आम्ही तुम्हाला पुष्कळ वेळ दिलेला होता, परंतु आजपर्यंत मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं नाही. म्हणून जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांसहित आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे दत्ता आबनावे असतील, त्याचप्रमाणे बालाजी जगताप असतील, दीपक सोनटक्के असतील, आमच्या फडगे मावशी असतील, सर्वच या ठिकाणी आया बहिणी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मी सर्वांचे आभार मानतो, परंतु जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे उपोषण सोडणार नाही.
या परिसरामध्ये प्रचंड अशी पाण्याची टंचाई आहे. शहराचा मध्यवर्ती भाग असताना देखील या ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण होते. हे या परिसरातले, या क्षेत्रीय कार्यालयातले अक्षम्य दुर्लक्ष करणाऱ्या कार्यकर्ते आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांची ही भूमिका आहे. ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या चुका आम्ही लक्षात आणून दिलेल्या आहेत. जर महापालिका या प्रकरणी पुन्हा पुन्हा गोरगरिबांना त्रास देत असेल तर या पुढचं आंदोलन आम्ही आयुक्तांच्या केबिनपर्यंत नेल्याशिवाय यापुढं राहणार नाही. आम्ही त्यांना आता समज दिलेली आहे की हे आंदोलन आपल्या क्षेत्रीय कार्यालयापर्यंत आहे तोपर्यंत ठीक आहे, परंतु इथं जर तुम्ही या लोकांना न्याय दिला नाही तर पुढं मग आम्ही महापालिका आयुक्तांना देखील तिथं घेराव घालायची आम्ही तयारी भविष्यात ठेवू. त्याला सर्वस्व तुम्ही जबाबदार राहणार आहे.
ढवळे साहेबांना भेटलो आहे, त्यांनी या सर्व मागण्यांची पूर्तता आम्ही या आठवड्याभरात करतो आणि जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे तो सुद्धा माननीय पोळ साहेबांनी आश्वासन दिलेलं की आम्ही या आठवड्याभरात पूर्ण करू. जर त्यांनी या ठिकाणी जर पूर्ण केलं नाही तर भविष्यामध्ये आपला संपूर्ण मोठा मोर्चा या पुणे शहराच्या वतीने पुणे महापालिका आयुक्तावर घेऊन जाऊन आपण हा प्रश्न मार्गी या महिन्यातच जुलै महिन्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच लावू असं मी आपल्याला सर्व स्थानिक या नागरिकांना आश्वासन देतो आणि संतोषजी खरातांना विनंती करतो की आपण सुद्धा थोडं दोन पाऊल मागं या आणि आज उप हे उपोषण आमच्या उपस्थित सोडा ही त्यांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आणि प्रश्न आपले सर्व जे काय आहे ते आपण या पंधरा दिवसात मार्गी लावू, अन्यथा शहराच्या वतीने जोरदार आंदोलन किंवा जोरदार उपोषण किंवा जोरदार निदर्शन जे काय असेल ते आपण पूर्ण करून या पूर्ण या जे काही अडचणी आहेत त्याचा सोक्षमोक्ष लावू. एवढं.